ज्या गोष्टीमुळे ईशान किशन आणि श्रेयस अय्यरला टीम इंडियाच्या बाहेर जावं लागलं, तीच गोष्ट आता इतर टीम इंडियामधील सर्व प्लेयर्सना लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच डोमेस्टिक क्रिकेट आता सगळ्याच प्लेयरला कंपल्सरी खेळावं लागणार आहे. यामध्ये फक्त तिघा जणांना सूट देण्यात आलेली आहे. या तिघांची इच्छा झाली तर ते खेळतील, नाही तर नाही, म्हणजे त्यांच्यावर फक्त कंपल्सरी नाही. तर अशा प्रकारचं पाऊल आता BCCIनं उचललेलं आहे. तर संपूर्ण गोष्ट अशी आहे की मागील काही दिवसापासून जे टीम इंडियामध्ये प्लेयर खेळत असतात ते डोमेस्टिक क्रिकेट कसल्याच प्रकारचं खेळत नाहीत किंवा सपशेल त्याकडे दुर्लक्ष करत असतात आणि याच गोष्टीमुळे BCCI मागील वर्ल्ड कप पासून प्रत्येक खेळाडूला सांगत आहे की तुम्हाला डोमेस्टिक क्रिकेट खेळावंच लागेल. परंतु ही गोष्ट आतापर्यंत जे टीम इंडियाच्या बाहेर गेलेले असतात किंवा एखाद्या सिरीजमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं नसतं त्यांच्यासाठी लागू करण्यात येत होती. परंतु आता जवळपास जेवढे बी प्लेयर आहेत, जर एखादी सिरीज चालू नसेल तर त्यावेळेस त्यांना डोमेस्टिक क्रिकेट खेळण्याची सक्ती केलेली आहे आणि ही गोष्ट जवळपास सगळ्यावरच कंपल्सरी आहे. यामध्ये फक्त तिघांनाच सूट देण्यात आलेली आहे, ते म्हणजे रोहित शर्मा, विराट कोहली आणि जसप्रीत बुमराह. या तिघांच्या व्यतिरिक्त बाकी जेवढे काही प्लेयर आहेत त्या सगळ्यांनाच डोमेस्टिक क्रिकेट आता खेळावं लागणार आहे. नाहीतर तुम्ही अनेक वेळेस बघितलं असेल की जे पण इंटरनॅशनल क्रिकेट खेळत असतात ते शक्यतो करून डोमेस्टिक मॅचेस खेळत नाहीत आणि यामुळे कुठेतरी डोमेस्टिक क्रिकेटचं जे इम्पॉर्टन्स होतं ते कमी होत आहे आणि डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जे खेळणारे प्लेयर असतात त्यांना इंटरनॅशनल प्लेयरचं गायडन्स जे मिळायचं ते पण कमी झालेलं आहे. आणि याच गोष्टीचा विचार करून आता BCCIने टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि जेवढे पण इंटरनॅशनल मॅच खेळणारे प्लेयर आहेत त्या सगळ्यांना जेव्हा त्यांचं एखाद्या सिरीजमध्ये सिलेक्शन होणार नाही तेव्हा आणि किंवा एखादी सिरीजच चालू नसेल तर तेव्हा सुद्धा त्यांना डोमेस्टिक मॅच खेळणं कंपल्सरी केलेलं आहे. आणि जर कोणी समजा डोमेस्टिक मॅच खेळण्यासाठी नकार दिला तर ज्या प्रकारे ईशान किशन आणि श्रेयस अय्यरला कॉन्ट्रॅक्टमधून काढून टाकलं त्याच प्रकारचे ॲक्शन बाकीच्या सगळ्या प्लेयरवर सुद्धा होऊ शकते. तर हे BCCIने आता टोकाचं पाऊल उचललेलं आहे. तर यानंतर आता कोणत्याच प्लेयरला इतर कारणे देऊन डोमेस्टिक क्रिकेटमधून माघार घेता येणार नाही. परंतु फक्त जसं की अगोदर सांगितलं, 3 प्लेयरला सूट देण्यात आलेली आहे. आता याचं कारण म्हणजे आता ते खूप जास्त सिनियर झालेले आहेत किंवा त्यांना डोमेस्टिक क्रिकेट खेळण्याची आवश्यकता नाही असं BCCIला जाणवलेलं असेल आणि याच कारणामुळे त्यांना सूट दिलेली आहे. तरीसुद्धा BCCIने हे पण सांगितलेलं आहे, जर त्यांची इच्छा असेल तर ते डोमेस्टिक क्रिकेट खेळू शकता, परंतु त्यांच्यावर कंपल्सरी असं काहीच नाही. तर आता यावरून बरेच जण टीका पण करत आहेत. आता बरेच जण जे इंटरनॅशनल मॅच खेळत असतात त्या प्लेयरची बाजू अशी आहे की आम्ही इंटरनॅशनल खेळून ऑलरेडी थकलेलो असतो, आम्हाला पण काही दिवस रेस्टची गरज असते आणि अशामध्ये जेव्हा सिरीज चालू नसेल तेव्हा पण डोमेस्टिक क्रिकेट खेळायचं म्हटल्यावर आम्ही खूप जास्त परेशान होऊन जाऊ किंवा आम्हाला खूप जास्त थकवा जाणेल, हेक्टिक होऊन जाईल सगळं. अशा प्रकारचा दुसरा अँगल समोर येत आहे. आता यावर BCCI काय नक्की निर्णय घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागूनच राहिलेलं आहे. परंतु तुम्हाला या BCCIच्या निर्णयाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा.